नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. महादेवी हत्तीणीला पुन्हा नानळी मठात आणण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुढाकार. राज्य शासन सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार. कुष्ठरुग्णांसाठी कार्यरत असणाऱ्या स्वयंसेवी संस्थांच्या अनुदानात तिप्पट वाढ. एस टी महामंडळाच्या अतिरिक्त जमिनीचा व्यापारी तत्वावर वापर होणार, मंत्रिमंडळाचा निर्णय. ढगाळ वातावरण आणि उष्म्यानं कोल्हापूरकर हैराण. बुधवारी कोल्हापुरात तुरळक पावसाची शक्यता. दरम्यान ऑगस्ट महिन्यात कमी तर सप्टेंबरमध्ये होणार जास्त पाऊस. दोन महिन्यात एकशे सहा टक्के पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा नवा अंदाज. Kolhapur जिल्ह्यात खरीपाच्या अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के पेरण्या पूर्ण. सतत झालेल्या पावसामुळे वीस हजार चारशे पंच्याऐंशी हेक्टर क्षेत्र पेरण्यांवाचून कडधान्याच्या पन्नास पूर्णांक बासष्ट टक्के पेरण्या रखडल्या. खरीपाच्या उत्पादनावर होणार मोठा परिणाम. आणि Kolhapur शहरातील सर्वात मोठ्या आणि पन्नास वर्षांपेक्षा अधिक काळ सुरू असलेल्या लक्ष्मीपुरी आठवडी बाजारात असंख्य समस्या, अतिक्रमण, अस्वच्छता, बुरट्या चोरट्यांचा सुळसुळाट यामुळे विक्रेते आणि ग्राहक हैराण.